आज आहे माझा वाढदिवस आणि वाढदिवस म्हटलं की सगळ्यांचे जे आपले रिलेटिव्ह आपले स्टेटस वगैरे ठेवतात, तर त्यांच्या स्टेटसला रिप्लाय द्यायला खूप वेळ जातो बरं का. परंतु आता त्यांचं पण एक प्रेमच असतं. प्रेमापोटी कोणी पण स्टेटस ठेवतं, फोन वगैरे करतं किंवा व्हॉट्सअप मेसेज करतं, मग आपल्याला रिप्लाय देणं तर योग्यच आहे. त्यांचं प्रेम म्हणून आपलं हे स्वीकारायचं असतं. तर चला असो, सगळ्यात पहिले सकाळी लवकर उठले, पारशे कामं झाले, त्याच्यानंतर माझं आवरून घेतलं, त्याच्यानंतर यांना टिफिन बनवून दिला. आता टिफिनमध्ये फक्त वालाच्या शेंगा आणि चपात्या केल्या, मग चहा करून घेतला, भांडे घासून घेतले आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आपला वाढदिवस आहे तर आपणच आज देवपूजा करू. नेहमी एरवी तर समर्थ किंवा हे करता, परंतु आज म्हटलं चला आपणच करू. तर मी देवांना स्नान वगैरे घालून घेतलं आणि थोडेफार फुलं होते बाहेर, तर फुलं काही जास्तीचे निघत नाही आहे, तर फुलं तोडून आणले, देवांना फुलं वाहिली. आणि दत्त जयंती कालच झाली, तर दत्त महाराजांना आज नैवेद्य दाखवायचा असतो. दरवेळेस मी पुरणाचा स्वयंपाक करते, परंतु आज आहे ना तर असा काही शिरा करून घेतला. आणि शिऱ्यामध्ये छानपैकी इथं जे तुळशीचे पान असतात, तुळशी मंजुळा किंवा तुळशीचे पान, ते तोडून आणलं, ते शिऱ्यावर ठेवलं आणि त्याच्यानंतर तिकडं देवांना नैवेद्य दाखवला. देवांना नैवेद्य दाखवल्याच्या नंतर इकडं दत्त महाराजांच्या पोथीला पण नैवेद्य दाखवला. आता संध्याकाळी बघू काय होतं काय नाही, साहेबांचा काय विचार आहे किंवा पुरणाचा होतो की साधं सिंपल काहीतरी होतं. परंतु सकाळी सकाळी मात्र इथं शिरा करून घेतला, शिऱ्याचाच नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर देवांना धूप दीप लावून घेतला. त्याच्यानंतर गणपती बाप्पाची आरती केली, दत्त महाराजांची आरती केली. दत्त महाराजांची आरती झाल्याच्या नंतर देवांना नमस्कार केला आणि देवांचा आशीर्वाद घेतला. कोणाचा आशीर्वाद असो किंवा नसो, देवांचा मात्र आशीर्वाद पाहिजेच आणि तो माझ्या सदैव पाठीशी आहे. तर असा काही आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.